पालघर जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी सुरू आहे आणि सूर्या प्रकल्पाचं धामणी धरण हे शंभर टक्के भरल्याचे भरल्याची ही माहिती आहे. धामणी धरणाचे पाच पैकी तीन दरवाजे पन्नास सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत आणि धामणी धरणामधून पाच हजार क्युसेक पाण्याचा सूर्या नदीमध्ये विसर्ग सुद्धा सोडण्यात येतोय. सूर्या नदीमधील पाण्याच्या पातळीमध्ये सध्या सातत्यानं वाढ होतीये. बातमी पाहतोय पालघरमधून. धामणी धरण आपण हे पाहतोय शंभर टक्के भरलेलं आहे आणि त्यामधून विसर्ग सध्या सुरू झालाय, कारण पालघर जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळतेय. सूर्या प्रकल्पामधलं धा-, धा-, धामणी धरण जे आहे ते शंभर टक्के भरलंय आणि धामणी धरणाचे पाच पैकी तीन दरवाजे हे जे आहेत आपण पाहतोय पन्नास सेंटीमीटरनं उघडण्यात आल्याची माहिती.